नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपल्या बरेचसे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्या कमेंट झाल्या की कांदा भाव हे 50 रुपये पार होण्याची शक्यता आहे का, किंवा कर्नाटकात मित्रांनो सध्या आणि मागील काही दिवसामध्ये बऱ्याच प्रमाणात मित्रांनो पाऊस झाला. जो दक्षिण भारत आहे, दक्षिण भारतातही मित्रांनो मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. तर तेथील जो खरीप कांदा आहे त्याची सध्या परिस्थिती काय, त्या कांद्याचं नुकसान झालं आहे का, की त्या कांद्याची परिस्थिती नेमकी काय, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण प्रथम कर्नाटकच्या कांद्याची स्थिती जाणून घेऊया. मित्रांनो, कर्नाटकमध्ये आणि संपूर्ण दक्षिण भारतात मागील काही दिवसात पाऊस हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आपण जर जून ते ऑगस्ट महिन्याचं जर मित्रांनो पकडलं तर सुमारे 24% पाऊस हा अधिक हा पूर्ण मित्रांनो दक्षिण भारतात झालेला आहे. मात्र मित्रांनो, तेथील कांद्याचं नुकसान झालं आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण याविषयी आपल्याजवळ काही असे काही मित्रांनो ठोस माहिती उपलब्ध नाही आहे. म्हणून मित्रांनो, कर्नाटकमध्ये सध्या कांद्याची परिस्थिती काय हे मित्रांनो एक्झॅक्ट सांगणं मित्रांनो सध्या बरोबर नाही आहे. त्यासोबतच मित्रांनो, कांदा हा 50 रुपयांचा दर पार करू शकतो का याविषयी जर मित्रांनो आपण बोललो तर सध्या ही कांद्याची स्थिती ही महाराष्ट्रात ऑलमोस्ट मित्रांनो 3500 रुपयांच्या आसपास हे आलेली आहे. सरासरी भाव जर आपण पकडले तरी मित्रांनो महाराष्ट्रात आता 3500 रुपयांच्या बरोबर ऑलमोस्ट सर्व <clears throat> बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर हे पोचले आहेत. आणि मित्रांनो, अशा बऱ्याचशा कांदा बाजार समित्या आहेत की ज्यामध्ये 4000चा टप्पाही आता कांदा बाजार भावाने पार केलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो आज निफाडला 4000 रुपयाच्या वर कांदा गेला, सोलापूरला पण मित्रांनो आज 4000 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेलेले आहेत. चेन्नईला मित्रांनो 4200 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेले. बेंगलोरला मित्रांनो 4200 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे गेलेले आहेत. म्हणून मित्रांनो आता जो सध्या भाव मिळत आहे हा भाव पण मित्रांनो वाईट नाही आहे. म्हणून सध्याही तुमचा कांदा तुमच्याजवळ मित्रांनो जेवढा काही सध्या कांदा असेल, जर तुमच्याजवळ मित्रांनो 100 कट्टे कांदा असेल तर त्यातला मित्रांनो तुम्ही 50 कट्टे कांदा या दरानेही काढू शकता किंवा मित्रांनो हा काढला पाहिजे. जर तुम्ही मित्रांनो 50 रुपयांच्या दराने जर तुम्ही तुमचे सर्व 100चे 100 कट्टे मित्रांनो रोखून धरले तर याच्यात मित्रांनो संपूर्ण फायदाच होईल असं मित्रांनो होणार नाही आहे. जर मित्रांनो तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात आपला कांदा हा काढत राहिले तर मित्रांनो जो सध्या कांदा दर मिळत आहे याचाही आपल्याला फायदा मिळून जाईल. आणि जर भविष्यात मित्रांनो जर 5000 रुपयाचा दर भेटला तर मित्रांनो तुमचा थोड्या प्रमाणात कांदा हा वाचलेला असेलच, म्हणून मित्रांनो तुम्ही तोही कांदा 50 रुपये दराने हा विकू शकता. मित्रांनो महत्त्वाची गोष्ट काय आहे तर महत्त्वाची गोष्ट आहे की मार्केटमधील जी आवक आहे ही आवक कंट्रोल करणं आणि आवक जास्त मित्रांनो वाढूही देणं नाही किंवा मित्रांनो जास्त कमी होऊ देणं नाही. कारण मित्रांनो आवक जर जास्तच कमी झाली तर तुम्हाला माहीत आहे की सरकार कांदा निर्यात बंदी असे मित्रांनो वेगवेगळे त्याच्यावर निर्बंध हे लावत असते. म्हणून मित्रांनो आपल्याला कांद्याचे जे मार्केट आहे हे संपूर्ण शेतकऱ्यांच्या कंट्रोलमध्ये ठेवायचे आहे. म्हणून या सर्व गोष्टींचा हिशोब करून तुम्ही तुमचा कांदा हा विकू शकता. मित्रांनो सध्या जे कांदा बाजारभाव मिळत आहेत हे या संपूर्ण सीझनमधले हायेस्ट कांदा बाजारभाव आहेत. हा मित्रांनो आकडा तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला तुमच्या कांद्याची विक्री ही करायची आहे. आणि मित्रांनो कर्नाटकचा जर आपण नवीन कांदा सध्या निघत आहे का जर मित्रांनो हे बघितलं तर आज मित्रांनो चेन्नईला सुमारे 6 गाड्या नवीन कांदा हा दाखल झाला. मात्र हा कर्नाटकचा कांदा नसून मित्रांनो हा आंध्र प्रदेशचा होता. म्हणून थोड्या प्रमाणात जो दक्षिण भारताचा जो नवीन कांदा आहे हा निघण्यास मित्रांनो सुरुवात झाली आहे. त्यासोबतच मित्रांनो आज बेंगलोरला पण सुमारे 3 गाड्या नवीन कांदा हा दाखल झाला. त्यामध्ये 2 गाड्या हा कर्नाटकचाच कांदा आणि 1 गाडी मित्रांनो आंध्राचा कांदा हा होता. म्हणून मित्रांनो आज सुमारे 7 गाड्या ह्या आंध्राच्या आणि 2 गाड्या ह्या कर्नाटकच्या एवढ्या मिळून मित्रांनो 9 गाडी कांदा हा आज चेन्नई आणि बेंगलोर या 2 बाजार समित्यांमध्ये दाखल झालेला आहे. मात्र मित्रांनो जो नवीन कांदा आहे या नवीन कांद्याला जुन्या कांद्याच्या तुलनेत बाजारभाव हा कमी मिळत आहे. मित्रांनो उन्हाळ कांदा आहे तो ऑलमोस्ट 4000 रुपयापर्यंत बँगलोर आणि चेन्नईला गेला. पण मित्रांनो तोच जो हा नवीन कांदा आहे हा 3500 ते 3600 रुपयापर्यंत बँगलोर आणि चेन्नईला विकला गेलेला आहे. म्हणून मित्रांनो जरी का कर्नाटकचा किंवा आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आला तरी तो मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या तुलनेत बाजारभावाने कमीच राहील आणि जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांची मित्रांनो चाल ही जास्त उन्हाळ कांदा जो जुना कांदा आहे त्या कांद्याकडेच मित्रांनो राहणार आहे. म्हणून बाजारभाव मित्रांनो हे चांगल्या प्रकारे आहेत आणि येणाऱ्या काळातही चांगल्या प्रकारे हे राहणार आहेत. फक्त आपल्याला आपली मार्केटमधील जी कांद्याची आवक आहे ही मेंटेनमध्ये मित्रांनो ठेवायची आहे. आपला कांदा हा थोड्या थोड्या प्रमाणात कांदा मित्रांनो बाजार समितीत आणायचा आहे. जो चांगल्या प्रकारे कांदा बाजारभाव चालू आहे या बाजारभावाचा आपल्याला आनंद हा घ्यायचा आहे. आणि येणाऱ्या काळात जर कांदा बाजारभाव खरोखर 50 रुपयांच्या पार गेले तर मित्रांनो तोही कांदा बाजारभाव आपल्याला मिळाला पाहिजे हे मित्रांनो, आपण असं नियोजन करून आपल्याला कांद्याची विक्री ही करायची आहे. आता मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.